कोल्हापुरात गणरायाचे पारंपरिक उत्साहात आगमन, घरोघरी झाले गणरायाची भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना. गणपतीचा सण जसजसे जवळ येतो तसतसे कुंभार समाज मूर्ती करण्यामध्ये मग्न होऊन जातो. घराघरामध्ये आरास व डेकोरेशन केलं जातं. त्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याने व्यापारपेठा सजल्या आहेत.
गणपती बाप्पा घरी येणार म्हणून बालचमूंच्या चेहऱ्यावर आनंद होता. आज सकाळपासूनच गणपती आणण्यासाठी कुटुंब कुंभार गल्ली, शाहूपुरी, गंगावेश, पापाची तिकटी, बापट कॅम्प, मार्केट यार्ड येथे जाऊन आपल्या पसंतीनुसार गणेशाची मूर्ती खरेदी करून वाद्यांच्या गजरात, टाळ्यांच्या तालात गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणात घरी गणरायाची प्रतिष्ठापना करून आरती करण्यात येत होती. त्याचबरोबर अनेक मंडळांनी काही दिवसापूर्वी गणपती आणून मंडळात ठेवले आहेत. तर सायंकाळी बरेच मंडळ गणेश मूर्तींची डीजे व वाद्यांच्या गजरात मिरवणुकीद्वारे आगमन करणार आहेत. परजिल्ह्यातून वाजंत्री आल्याने तेही सहजपणे उपलब्ध होत आहेत. पोलिसांनी योग्य बंदोबस्त तैनात केल्यानं वाहतुकीची कोंडी कमी झाली आहे. तसेच मंडळाच्या वतीनं हाणामारी होऊ नये यासाठी पोलिसांकडून योग्य खबरदारी घेण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी बरकतभाई पन्हाळकर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.